नमस्कार, मी Veena, Vinas Kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे उन्हाळ्यात जेवणाची लज्जत वाढवणारी खमंग कारळा चटणी. काही लोक कारळाला खुरसणी असेही म्हणतात. कारळाचे अनेक फायदे आहेत, जसे की रक्तातील पातळी कमी करणे, इन्सुलिन वाढवणे, पचनशक्ती वाढवणे, वजन कमी करणे, जखम बरी होण्यास, तसेच निद्रानाश, त्वचेवरील सुरकुत्या, तसेच हृदयाच्या उत्तम आरोग्यासाठी सुद्धा हे मदत करते. कारळा चटणी कशी करायची व तेही आपल्या घरगुती साहित्यातून, असा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर एकदा ही संपूर्ण रेसिपी नक्की बघा, आपल्याला ही चटणी नक्कीच आवडेल. चला तर आता त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी कारळा, दोन चमचा सुक्या खोबऱ्याचा किस, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे, कढीपत्त्याची पाने, चार ते पाच लाल सुक्या मिरच्या व चवीनुसार मीठ. तर ही चटणी बनवण्याकरता सर्वात प्रथम आपण हे जे कारळे आहे ते आपण लो फ्लेमवर भाजून घेणार आहोत. आपल्याला हे कारळे लो फ्लेमवरच भाजायचं आहे. हाय फ्लेमवर भाजलं की ते छान असे भाजल्या जात नाही व वातळ येतात व हाय फ्लेमवर भाजल्यामुळे ते करपल्यासारखे होतात व त्याचा जो सुगंध असतो तो नाहीसा होतो. त्यामुळे आपल्याला हे कारळे लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. कारळे हे तेलजन्य बिया आहे, त्यामुळे भाजताना त्यातून तेल रिलीज होते, त्यामुळे हे कारळे आपल्याला तेल न घालता भाजून घ्यायचे आहे. कारळे भाजण्याकरता थोडा जास्त वेळ लागतो, परंतु ही चटणी झाल्यानंतर चवीला अतिशय उत्तम लागते. कारळे तडतड उडायला लागले आहे, तर आता आपले हे कारळे भाजून झालेले आहे व त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. संपूर्ण कारळे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. बाकी साहित्य भाजून होईपर्यंत त्याला आपण थंड करून घेऊया. आता या कढईमध्ये काही कढीपत्त्याची पाने घालायची आहे, त्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची पाने हलकीशी भाजून झाली की यामध्ये लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहे व हे सुद्धा आपल्याला एखाद मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहे, याला सुद्धा एखाद मिनिटभर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जिरेसुद्धा भाजून झालेले आहे. यामध्ये दोन चमचा सुका खोबऱ्याचा किस आपल्याला घालायचा आहे याला सुद्धा एखाद मिनिटभर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर हे सर्व साहित्य भाजून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा आपल्याला तेल घालायचं आहे, त्यामुळे याला छान असा सुगंध सुटतो. एक एक करून हे साहित्य आपण यासाठी भाजलं की हे संपूर्ण साहित्य छान असं कुरकुरीत एकसारखं भाजलं जातं, त्यामुळे आपल्याला एक एक करून यामध्ये सर्व साहित्य घालून छान असं भाजून घ्यायचं आहे. यामुळे चटणीला असा कच्चा वास येत नाही.
तर आता हे संपूर्ण साहित्य एखाद मिनिटभर छान असं भाजून झालेलं आहे. तर ते मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात प्रथम मी कारळ्याच्या बिया घालून घेतलेल्या होत्या, त्यावर आता हे मिरची व कढीपत्ता भाजलेला घालून घेणार आहे व सात ते आठ लसूण पाकळ्या घातलेल्या आहे व चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिक्सरला जाडसर बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तयार आहे आपली खमंग कारळा चटणी. तुम्हीसुद्धा अशा प्रकारची कारळा चटणी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास या रेसिपीला कमेंट नक्की करा. माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व बाजूच्या बेल आयकनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन येतील. माझ्या चॅनलवरील सोपी व नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.